प्रत्येकाने आपलं प्रश्न मांडायचा आपल्या प्रश्नासाठी ती प्रत्यक्षात कुणी जाऊ द्या गणित जाऊ द्या श्रीमंत जाऊ द्या त्यांच्याकडे भेदभाव नसतो त्यामुळे येणारे हात आपल्या सगळ्यांनी पूर्ण गाव आणि पंच्याऐंशी टक्के मतदान करायचा विचार करावा थोडे कोणी मंगेश दादा सारखे नेते आपल्याला असणं प्रशासनामध्ये अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांच्यासारख्या झटणाऱ्या पाळणाऱ्या माणसाच्या पाठीमागला सर्वांनी एकमताने उभा राहावं आणि मी शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून दादाचं तिकीट भेटलं दादाच्या कांद्याला खांदा लावून दादा सोबत आम्ही लढू एवढं आश्वासन देतो आणि सदस्य दादा आजबे यांचे चिरंजीव हे जनतेची सेवा करण्यासाठी समाजसेवक म्हणून येत ते राजकारण म्हणून नाही आज पाहता तुम्ही राजकारणाचं बिगून वाजलंय आणि जे माकड कधी पाहण्यात नव्हते ते माकड माकडं मी व्हॉट्सअपला बघतोय भावी जिल्हा भावी पंचायत समिती सदस्य आतापर्यंत कुठे गेलता ज्या वेळेला शेतकरी वापर चालला होता शेतकरी रडत होता त्यावेळेला तुमची तोंड कुठे होती नाही तर काय नाही त्याला आपण आज झाला तुम्ही जाणथ वापिस आहे त्यांचं आज पाच वर्षापासून त्यांनी ऑफिस चालू केलंय कसलाही माणूस जाऊ द्या फाटका त्याचं जर काय काम असेल पंचायत समितीचं असेल एम एसी असेल तहसील असेल पंचायत समितीचा असेल लगेच लगेच ते काम तात्काळ मार्गे लावतायत काम करतायत अशी माणसं आपल्याला पाहिजेत चांगल्या माणसाला आपण खांद्यावर घेऊन नाचलं पाहिजे पण गाडवाला डोक्यावर घेण्यात मजा नाही हे तुम्ही जाणून घ्या माझे शब्द कटू असतात लोकांना वाईट वाटते पण मी खरं बोलणारा माणूस आहे माझ्या पोटात ओटात राहत नाही या ठिकाणी आदरणीय मंगेश दादा आजबे यांनी आवरात्र गेली पंधरा वर्ष झालं मी बघतोय समाजासाठी अहोरात्र स्वतःला झोपून दिले अक्षरशः कुठली वेळ असू द्या कुठला कायम असू द्या दादाला फोन केला आणि दादाला म्हणलं असं असं काम आहे दादाकड नाही हा शब्द नाही प्रत्येकाच्या सर्वसामान्यांच्या कुणाची अडचण असू प्रत्येकासाठी अतिशय धनाने धावून जाणारी व्यक्ती मंगे झाला खऱ्या अर्थानं ज्या वेळेस आपण समाजामध्ये काम करत असताना प्रत्येकाला काय ना काय डाग लावण्याचा प्रयत्न काय समाज म्हणतो आपण काम करत असताना ज्यावेळेस तुम्ही काम करता त्यावेळेस नाव उठवणे संख्या सुद्धा विरोधक वाढत चालते काम केलं तर विरोधक होतो आपण ज्या वेळेस समाजासाठी काम केलं ते स्वतःच काम हों, काम केलं दोन हजार एकोणीस बसून शेतकरी संघटनेत चळवळीत काम केलं ती चळवळीत काम करण्यासाठी सर्व मायगाव ग्रामस्थ प्रत्येक वेळेस त्या आंदोलनाला मोठ्या संख्येने सहभागी देऊन सहभाग होऊन ती चळवळ मोठी करण्यासाठी स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रत्येक आंदोलनात सहभागी झाले आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेस माणसांचा रेट्या माणसांचा आशीर्वाद असल्याशिवाय कोणाच इथं नाव मोठं होत नाही आणि नाव मंगेश आजबे हे नाव करण्यासाठी नाव मोठं करण्यासाठी सगळ्यात जास्त वाट असंत नायगावचा आहे त्यांनी सांगितले म्हणजे पेशंट कसं केलं काय केलं सगळं केलं त्या टायमाला कतरता होती आणि ज्या वेळेस पेशंट ऑक्सिजन लागल काहीतरी आपल्याला पावती फडायला लागली आणि हे सगळं लहान तुम्ही काळजी करता पावती मी फाडतो काही म्हणजे अशा काय असतं काही ना काही केलं असतं पण आप एक आपल्या समोर माणूस आला आपला गरीब माणूस आहे गरीब माणूस आहे त्याचं कर्तव्य आपलं ते पार पाडलं आणि त्या पेशंटला ते पुढं शेवटचा आपलं कर्तव्य आपण केलं परमेश्वर काय घेतो परमेश्वर सगळ्याची काळजी घेऊन सगळ्यासाठी तो सगळ्याला सगळं करतो आता ही झाली आपली लढाई रस्त्यावरील कंटिन्यू म्हणजे आपलं शेतकरी आंदोलन झालं राधाचं राधाचं समजा काम तर गोपुढंच आहे मग आता कुठंतरी वाटलं की बाबा वा। लोकशाहीच्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण कुठंतरी गेलं पाहिजे कारण कवर आपण लोक रस्त्यावर उतरून लोक आपला साथ देते आणि अधिकारी कवर मग आपण म्हणलं आता झेडपीला आपल्याला लढायचे आता झेडपी लढायचं मला ते मला काय उभं राहता येत नाही पण मग आता ज्यावेळेस आई वडील यांचं वय सत्तर सत्तर साठ सत्तर वय मग ते काय काम करणार फक्त नावाला येणार इलेक्शन पोरत आम्ही थांबणार आता था मुलगा त्यांनी तालम्यात होता परत माझे उद्योग व्यवसाय चौक उद्योग मग मग आपण त्याला जर उभं केलं तर ज्या वेळेस आपण जात केला तुम्हाला सगळ्याला सांगून चोवीस तास सेवा जाणार मग आपण चोवीस तास सेवा मग कोण ना कुठं जात म्हणून मी म्हणलं आपण त्याला जोबा करू जरी मी गेलो कुठं तर तेव्हा आणि तेव्हा जरी कुठं व्यवसाय बसून गेला तर मी चोवीस तास तुमच्यासाठी पाच वर्ष सालकरी म्हणून काम करण्याची आमची आहे